एका सामान्य मध्यमवर्गीय घरातून, जिथे फिल्म इंडस्ट्रीशी काहीही संबंध नव्हता, तिथून थेट मराठी सिनेसृष्टीच्या शिखरावर पोचणं हा प्रवास आहे अमृता खानविलकरचा. आज आपण तिच्या याच अविश्वसनीय प्रवासाची गोष्ट जाणून घेणार आहोत. तर ही गोष्ट सुरू होते मुंबईतल्या एका सामान्य घरातून, जिथे फिल्म इंडस्ट्रीचा तो झगमगाट, ती लाईमलाईट या सगळ्यापासून खूप दूर एक मुलगी काहीतरी मोठं स्वप्न पाहत होती. आणि बघा, त्याच स्वप्नांनी तिला आज मराठी सिनेसृष्टीतल्या मोठ्या स्टार्सपैकी एक बनवलं आहे. पण एक स्वप्न पाहणारी मुलगी आणि एक मोठी स्टार या दोन टोकांमधला प्रवास नेमका कसा होता? चला तर मग पाहूया हा प्रवास. तर सुरुवात करूया तिच्या अगदी सुरुवातीच्या दिवसांपासून. मुंबईत जिथे कोणतीही फिल्मी बॅकग्राऊंड नव्हती, पण लहानग्या अमृताच्या मनात डान्स आणि ॲक्टिंगची आवड मात्र नक्की होती. तिच्या आयुष्यात सुरुवातीला एक मोठा पेच होता, शिक्षण आणि आवड यांच्यातला. म्हणजे बघा, पदवी घेतली कॉमर्समध्ये, पण खरं मन कुठे रमत होतं? तर ॲक्टिंग आणि डान्सच्या दुनियेत. वडिलांचा सुरुवातीला विरोध होता, पण तिच्या आतली कलेची आवड काही कमी झाली नाही. आणि आता वळूया तिच्या प्रवासातल्या त्या टप्प्याकडे, जिथे तिने या ग्लॅमरच्या, या स्पर्धेच्या जगात पहिलं पाऊल टाकलं. आणि हा मार्ग सोपा नव्हता. छोटे छोटे विजय होते, पण मोठी आव्हानही होती. ही टाईमलाईन बघितली की लक्षात येतं, तिची प्रगती हळू पण स्थिर होती. सुरुवात झाली 2004मध्ये झी सिनेस्टार्स की खोजपासून. मग त्याच वर्षी एक राष्ट्रीय पुरस्कार जिंकलेली शॉर्ट फिल्म केली सांज. त्यानंतर टीव्ही मालिका आणि अखेर 2006मध्ये गोळमाळमधून मराठी सिनेमात एंट्री. म्हणजे प्रत्येक पाऊल महत्त्वाचं होतं, प्रत्येक अनुभव तिला काहीतरी शिकवून जात होता. पण हे सगळं सहज मिळालं नाही. तब्बल 2 वर्ष तिच्याकडे कोणतंही नवीन काम नव्हतं. विचार करा, कोणत्याही कलाकारासाठी हा किती कठीण काळ असेल. याच काळात तिच्या संयमाची, तिच्या स्वप्नांची खरी कसोटी लागली. पण अमृताने याकडे वेगळ्या नजरेने पाहिलं. ती स्वतः म्हणते, या इंडस्ट्रीने मला नम्रता, कृतज्ञता आणि संयम शिकवला. म्हणजे तिने हार मानली नाही, उलट या अनुभवातून ती अजूनच कणखर बनली. आणि मग आला तो क्षण, तो एक परफॉर्मन्स ज्याने तिच्या करिअरची दिशाच बदलून टाकली.
प्रत्येकाच्या करिअरमध्ये असा एक टर्निंग पॉइंट येतो जो सगळं काही बदलून टाकतो. अमृताच्या आयुष्यातला तो क्षण कोणता होता?
तो क्षण होता 2010चा. चित्रपट होतं नटरंग आणि गाणं होतं वाजले की बारा. ह्या एका लावणीनं तिला जी ओळख दिली ती अविश्वसनीय होती. आणि गंमत म्हणजे काय माहितीये, ह्या भूमिकेसाठी ती पहिली चॉईस नव्हती. तिची निवड अगदी शेवटच्या क्षणी झाली होती. म्हणतात ना, नशिबाचा खेळ. अमृता स्वतः हे मान्य करते की वाजली की बाराला हो म्हणणं हा तिच्या करिअरमधला एक सर्वोत्तम निर्णय होता. आणि खरंच या एका गाण्याने तिला रातोरात महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचवलं, तिचं नशीबच बदलून गेलं.
पण या यशानंतर अमृता फक्त एक डान्सर म्हणून थांबली नाही. तिने जाणीवपूर्वक अशा भूमिका निवडायला सुरुवात केली ज्यातून एक अभिनेत्री म्हणून तिची ताकद दिसेल.
आणि तिने ते सिद्धही करून दाखवलं. शाळामधली शिक्षिका, welcome जिंदगीमधली मॉडर्न मुलगी आणि अर्थातच चंद्रमुखीमधली प्रमुख भूमिका. विशेषतः कट्ट्यार काळजात घुसलीसाठी तिने उर्दू भाषेवर घेतलेली मेहनत खरंच तिच्या कामाप्रती असलेलं समर्पण दाखवते.
ठीक आहे, मराठीत तर तिने स्वतःला सिद्ध केलं, पण आता पाहूया की तिने प्रादेशिक स्टारडमच्या पलीकडे जाऊन बॉलिवूड आणि नॅशनल टीव्हीवर कशी छाप सोडली.
आणि इथे तिची स्ट्रॅटेजी खूपच हुशारीची होती. बघा, मराठीत ती एक मोठी स्टार होती, मुख्य भूमिकेत होती, पण बॉलिवूडमध्ये जाताना तिने लगेच मुख्य भूमिकेचा हट्ट धरला नाही. त्याऐवजी तिने महत्वाच्या पण छोट्या भूमिका निवडून देशभरातल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग निवडला. दोन्हीकडचा इम्पॅक्ट वेगळा होता, पण तितकाच महत्वाचा.
मग राझीसारखा मोठा सिनेमा असो किंवा खतरों के खिलाडीसारखा रियालिटी शो, तिने प्रत्येक संधीचं सोनं केलं. आणि हो, पती हिमांशूसोबत नच बलिये जिंकल्यावर तर तिची ओळख संपूर्ण देशभरात झाली.
बरं, ही झाली तिच्या अभिनयाची गोष्ट. पण पडद्यापलीकडे अमृता खानविलकर कशी आहे? एक अभिनेत्रीच्या पलीकडे तिची काय ओळख आहे? चला ते पाहूया. तिच्या व्यक्तिमत्वाची दोन सुंदर रूपं आहेत. एकीकडे ती एक फॅशन आयकॉन आहे, जिचा स्टाईल सेन्स अनेक जण फॉलो करतात, तर दुसरीकडे तिचं मन तितकंच संवेदनशील आहे. ती अनेकदा आपला वाढदिवस वंचित मुलांसोबत साजरा करते. यातूनच तिचं जमिनीवर असणं दिसून येतं. थोडक्यात काय, तर तिच्या प्रभावाचे हे चार महत्वाचे पैलू आहेत. एक म्हणजे संघर्षावर मात करण्याची तिची जिद्द. दुसरं, लावणीसारख्या लोककलेला तिने दिलेली नवी ओळख. तिसरं, तिचा खरा अस्सल स्वभाव, ज्यामुळे ती चाहत्यांना आपलीसी वाटते. आणि चौथं म्हणजे फिल्मी बॅकग्राऊंड नसलेल्या अनेक नव्या कलाकारांसाठी ती एक प्रेरणा आहे. ती फक्त एक एंटरटेनर नाहीये, तर एक खरीखुरी इन्स्पिरेशन आहे. आणि हा प्रवास इथेच थांबलेला नाही. आता तर ती निर्माती म्हणूनही एक नवं पाऊल टाकत आहे. म्हणजे आता तिला पडद्यामागूनही चांगल्या कथांना सपोर्ट करायचंय. मग आता प्रश्न हा आहे की संघर्षातून घडलेल्या या कलाकारासमोर पुढचं आव्हान काय असेल? एक अभिनेत्री, एक डान्सर आणि आता एक निर्माती, यानंतर अमृता खानविलकर आपल्याला कोणत्या नव्या भूमिकेत दिसेल? हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?